हॅलो फ्रेंड्स इंग्लिश बोलण्यासाठी इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिस होणे फार महत्वाची असते म्हणूनच तर आजच्या लेसन मध्ये आपण रोज वापरल्या जाणाऱ्या शेवटी शेवट इंग्लिश ची प्रॅक्टिस करणार आहोत हे सेंटेन्सेस तुम्हाला रोजच्या इंग्लिश बोलण्यामध्ये फार उपयोगाचे ठरणार आहेत या ठिकाणी मित्रांनो मी प्रत्येक सेंटेन्सेसचा दोन वेळेस उच्चार करणार आहे दुसऱ्या वेळेस तुम्हाला पण माझ्यासोबत इंग्लिश सेंटेन्सेस बोलायचे आहे चला तर मग आजच्या लेसनला आपण सुरुवात करूया फर्स्ट सेंटेन्स बघा मी रोज सकाळी लवकर उठतो आय वेक अप अर्ली एव्हरी मॉर्निंग आता तुम्ही बोला आय वेक अप अर्ली एव्हरी मॉर्निंग मी सकाळी थोडा व्यायाम करतो आय डू सम एक्सरसाइज इन द मॉर्निंग आता तुम्ही बोला आय डू सम एक्सरसाइज इन द मॉर्निंग मी आंघोळ करतो आणि तयार होतो आय टेक अ शॉवर अँड गेट रेडी आय टेक अ शॉवर अँड गेट रेडी मी रोज सकाळी दात घासतो आय ब्रश माय टीथ ए मॉर्निंग आय ब्रश माय टीथ एवडी मॉर्निंग मी नाश्ता करतो आणि चहा घेतो आय हॅव ब्रेकफास्ट अँड ड्रिंक टी आय हॅव ब्रेकफास्ट अँड ड्रिंक टी मी कामावर जाण्यासाठी बाहेर पडतो आय लिव्ह फॉर वर्क आय लिव्ह फॉर वर्क मी बसने प्रवास करतो आय ट्रॅव्हल बाय बस आय ट्रॅव्हल बाय बस मी माझ्या गाडीने ऑफिसला जातो आय ड्राईव्ह माय कार टू द ऑफिस आय ड्राईव्ह माय कार टू द ऑफिस मी गाडीने जातो म्हणण्यासाठी तुम्ही एवढं बोलू शकता आय ड्राईव्ह माय कार मी ऑफिसमध्ये माझे काम सुरू करतो आय स्टार्ट माय वर्क ॲट द ऑफिस आय स्टार्ट माय वर्क ॲट द ऑफिस मी माझे ईमेल्स तपासतो आय चेक माय ईमेल्स आय चेक माय ईमेल्स मी दुपारी कॉफी पितो आय ड्रिंक कॉफी इन द आफ्टरनून बोला आय ड्रिंक कॉफी इन द आफ्टरनून मी माझ्या सहकाऱ्यांसोबत काम करतो आय वर्क विथ माय कलिग्स आय वर्क विथ माय कलिग्स मी दुपारी जेवतो आय हॅव लंच इन द आफ्टरनून आय हॅव लंच इन द आफ्टरनून मी काही महत्वाचे कॉल्स करतो आय मेक सम इम्पॉर्टंट कॉल्स तुम्ही बोला आय मेक सम इम्पॉर्टंट कॉल्स मी माझे काम पूर्ण करतो आय फिनिश माय वर्क बोला आय फिनिश माय वर्क मी घरी परत जातो आय गो बॅक होम आय गो बॅक होम मी घरी जाताना बाजारात जातो आय गो टू द मार्केट ऑन माय वे होम आय गो टू द मार्केट ऑन माय वे होम मी काही किराणा सामान खरेदी करतो आय बाय सम ग्रोसरीज आय बाय सम ग्रोसरीज ग्रोसरीज म्हणजे किराणा सामान मी कुटुंबासोबत वेळ घालवतो आय स्पेंड टाईम विथ माय फॅमिली आय स्पेंड टाईम विथ माय फॅमिली मी टीव्ही पाहतो आय वॉच टीव्ही तुम्ही पण बोला आय वॉच टीव्ही मी थोडे वाचन करतो आय डू सम रीडिंग आय डू सम रीडिंग मी संगीत ऐकतो आय लिसन टू म्युझिक आय लिसन टू म्युझिक मी रात्रीचे जेवण करतो आय हॅव डिनर ॲट नाईट आय हॅव डिनर ॲट नाईट मी मित्रांशी फोनवर बोलतो आय टॉक टू माय फ्रेंड्स ऑन द फोन आय टॉक टू माय फ्रेंड्स ऑन द फोन मी झोपण्याची तयारी करतो आय गेट रेडी फॉर बेट आय गेट रेडी फॉर बेट मी रात्री दहा वाजता झोपतो आय गो टू स्लीप ऍट टेन पी एम आय गो टू स्लीप ॲट टेन पी एम मी उद्याचा दिवस योजनाबद्ध करतो आय प्लॅन माय डे फॉर टुमारो तुम्ही बोला आय प्लॅन माय डे फॉर टुमारो मी माझ्या टू डू लिस्ट मध्ये नोंद करतो आय नोड थिंग्स इन माय टू डू लिस्ट आय नोड थिंग्स इन माय टू डू लिस्ट मी संध्याकाळी फिरायला जातो आय गो फॉर वॉक इन द इव्हनिंग आय गो फॉर वॉक इन द इव्हनिंग मी जिम मध्ये व्यायाम करतो आय एक्सरसाइज ऍट द जिम आय एक्सरसाइज ॲट द जिम मी आई वडिलांशी बोलतो आय टॉक टू माय पेरेंट्स आय टॉक टू माय पॅरेंट्स मी मुलांसोबत खेळतो आय प्ले विथ माय किड्स आय प्ले विथ माय किड्स मी बेडशीट बदलतो आणि बेड आवरतो आय चेंज द बेडशीट अँड अरेंज द बेड आय चेंज द बेडशीट अँड अरेंज द बेड मी घरातल्या झाडांना पाणी घालतो आय वॉटर द द प्लॅन्ट होम आय वॉटर द द प्लॅन्ट होम वॉटर द प्लॅन्ट म्हणजे काय झाडांना पाणी घालणं मी संध्याकाळी चहा घेतो आय हॅव टी इन द इव्हनिंग आय हॅव टी इन द इव्हनिंग डिफरंट आता हे सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिस साठी आहे मी संध्याकाळी दूध घेतो हे कसं तुम्ही बोलणार हे सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा आणि कमेंट्स मध्ये टाका चला पुढे पाहूयात मी थोडेसे स्नॅक्स खातो आय इट सम स्नॅक्स आय इड सम स्नॅक्स मी एक चित्रपट पाहतो आय वॉच अ मूव्ही आय वॉच अ मूव्ही मी माझे आवडते पुस्तक वाचतो आय रीड माय फेवरेट बुक आय रीड माय फेवरेट बुक मी उद्याच्या ऑफिसच्या कामासाठी तयारी करतो आय प्रिपेअर फॉर टुमारोज ऑफिस वर्क आय प्रिपेअर फॉर टुमारोज ऑफिस वर्क आय प्रिपेअर म्हणजे मी तयारी करतो मी माझी बॅग व्यवस्थित करतो आय ऑर्गनाईज माय बॅग आय ऑर्गनाईज माय बॅग मी माझ्या खोलीची सफाई करतो आय क्लीन माय रूम आय क्लीन माय रूम मी कचरा बाहेर टाकतो आय टेक आऊट द ट्रॅश आय टेक आऊट द ट्रॅश मी काही नवीन गोष्टी शिकतो आय लर्न समथिंग न्यू तुम्ही बोला आय लर्न समथिंग न्यू मी माझे अनुभव लिहून ठेवतो आय राईट डाऊन माय एक्सपिरियन्सेस आय राईट डाऊन माय एक्सपिरियन्सेस मी इंग्रजीत सराव करण्यासाठी मोठ्याने वाचतो आय रीड अलाउड टू प्रॅक्टिस इंग्लिश आय रीड अलाउड टू प्रॅक्टिस इंग्लिश मी नवीन इंग्रजी शब्द शिकतो आय लर्न न्यू इंग्लिश वर्ड्स आय लर्न न्यू इंग्लिश वर्ड्स मी दिवसभर काय केले याचा विचार करतो आय रिफ्लेक्ट ऑन वॉट आय डीड थ्रू आऊट द डे आय रिफ्लेक्ट ऑन व्हॉट आय डीड थ्रू आऊट द डे मी झोपण्यापूर्वी प्रार्थना करतो आय प्रे बिफोर स्लीपिंग आय प्रे बिफोर स्लीपिंग मी झोपण्यापूर्वी चेहरा धुतो आय वॉश माय फेस बिफोर स्लीपिंग आय वॉश माय फेस बिफोर स्लीपिंग मी रात्री झोपण्यापूर्वी दात घासतो आय ब्रश माय टीथ बिफोर बेट तुम्ही बोला आय ब्रश माय टीथ बिफोर बेट मी दरवाजा आणि खिडक्या बंद करतो आय लॉक द डोर्स अँड विंडोज आय लॉक द डोर्स अँड विंडोज मी फोन चार्जिंगला लावतो आय पुट माय फोन ऑन चार्जिंग आय पुट माय फोन ऑन चार्जिंग मी भविष्याच्या योजना बनवतो आय मेक प्लॅन्स फॉर द फ्युचर आय मेक प्लॅन्स फॉर द फ्युचर मी माझ्या डायरीत दिवसाची नोंद करतो आय राईट अबाउट माय डे इन माय डायरी आय राईट अबाऊट माय डे इन माय डायरी मी आंतरराष्ट्रीय घडामोडीबद्दल वाचतो आय रीड अबाउट इंटरनॅशनल न्यूज तुम्ही बोला आय रीड अबाउट इंटरनॅशनल न्यूज मी नवीन माहिती मिळवतो आय गॅदर न्यू इन्फॉर्मेशन आय गॅदर न्यू इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती गॅदर म्हणजे मिळवणं मी ऑनलाईन खरेदी करतो आय डू ऑनलाईन शॉपिंग आय डू ऑनलाईन शॉपिंग मी माझ्या खर्चाचा हिशोब ठेवतो आय कीप ट्रॅक माय एक्सपेन्सेस आय कीप ट्रॅक ऑफ माय एक्सपेन्सेस माझ्याकडे एक चांगली कल्पना आहे आय हॅव अ ग्रेट आयडिया तुम्ही बोला आय हॅव अ ग्रेट आयडिया मी एक सूचना देऊ शकतो का कॅन आय गिव्ह अ सजेशन कॅन आय गिव्ह अ सजेशन मी कार्डने पैसे देईन आय विल पे बाय कार्ट आय विल पे बाय कार्ट हे किती रुपयांचे आहे हाऊ मच इज दिस हाऊ मच इज दिस एखाद्या वस्तूची किंमत विचारताना वापरू शकता तुम्ही हाऊ मच इज दिस कृपया वेळेवर या प्लीज कम ऑन टाईम प्लीज कम ऑन टाइम मी लगेच येतो आय विल बी दे असून आय विल बी दे असून कृपया मला मदत करू शकता का कॅन यू प्लीज हेल्प मी कॅन यू प्लीज हेल्प मी मला काही शोधायचे आहे आय नीड टू फाईंड समथिंग आय नीड टू फाईंड समथिंग भेटून आनंद झाला इट वॉज नाईस मिटिंग टू यू इट वॉज नाईस मिटिंग टू यू एखाद्या व्यक्तीला बऱ्याच दिवसानंतर आपण भेटलो तर आपण बोलतो तुम्हाला भेटून आनंद झाला वाटला तर त्यावेळेस तुम्ही बोलू शकता इट वॉज नाईस मिटिंग टू यू काळजी घ्या आणि भेटूया लवकरच टेक केअर अँड शी यू सून तुम्ही बोला टेक केअर अँड शी यू सून मला खूप राग आला आहे कसं बोलणार आय एम फेअर अँग्री आय एम फेअर अँग्री हे खूप विनोदी आहे दिस इज व्हेरी फनी एखाद्या गोष्टीबद्दल आपण बोलत असतो की हे खूप विनोदी आहे दिस इज व्हेरी फनी मला चित्रपट पाहायला आवडतात आय लव्ह वॉचिंग मूव्हीज बोला तुम्ही आय लव्ह वॉचिंग मूव्हीज मी गाणे ऐकत आहे आय एम लिस्निंग टू म्युझिक आय एम लिसनिंग टू म्युझिक मला एक टॅक्सी लागेल आय नीड अ टॅक्सी आय नीड अ टॅक्सी आपल्याला कुठेतरी जायचं असते त्यावेळेस आपण बोलतो मला आता एक टॅक्सी लागेल इंग्लिशमध्ये बोलू शकता आय नीड अ टॅक्सी मला एक तिकीट हवे आहे आय नीड अ टिकीट आय नीड अ टिकीट मी तुला नंतर फोन करतो आय विल यू लेटर आय विल कॉल लेटर कृपया मला मेसेज पाठवा प्लीज सेंड मी अ मेसेज प्लीज सेंड मी अ मेसेज मी तुमच्या मेसेजची वाट पाहीन आय विल वेट फॉर युअर मेसेज आय विल वेट फॉर युअर मेसेज फ्रेंड्स अशा पद्धतीने आपण शेवटी शेवण इंग्लिश सेंटेन्सेसची या ठिकाणी प्रॅक्टिस केलेली आहे या सर्व सेंटेन्सेसचा तुमच्या डे टू डे लाईफ कॉन्वर्सेशन मध्ये वापर करत राहा प्रॅक्टिस करत राहा जेणेकरून तुमची इंग्लिश फ्ल्युएन्सी अधिक चांगल्या पद्धतीने बनू शकेल भेटू या पुढील व्हिडिओमध्ये बाय बाय टेक केअर